balkrushna kapse लहानपणी ऊसतोड कामगार म्हणून काम करायचे आणि आज चक्क अंबानीच्या घरी त्यांनी बनवलेल्या पैठणी साड्या जातात. अंबानी कुटुंबाच्या सुनेसाठी पैठणीचा खास घागरा शिवण्याची ऑर्डर कापसे यांना मिळाली होती. एवढंच काय, aadesh bandekar यांच्या होम मिनिस्टर कार्यक्रमात जी पैठणी दिली जाते ती पैठणी सुद्धा नाशिकचे बाळकृष्ण कापसेच तयार करतात. कापसे यांनी तयार केलेली पैठणी आज महाराष्ट्रातल्या घराघरात पोहोचले. पण याची सुरुवात झाली ती येवला तालुक्यातल्या दोनशे स्क्वेअर फूटच्या एका छोट्याशा दुकानामधून. दोन हजार एक मध्ये बाळकृष्ण कापसे यांनी पैठणीचं दुकान सुरू केलं. वणीच्या सप्तशृंगी देवीला आपल्या दुकानातली पहिली पैठणी अर्पण करून कापसे यांनी आपल्या व्यवसायाची सुरुवात केली. ही पैठणी आज जगभरात पाठवली जाते. लहानपणी ऊसतोड करणाऱ्या, अर्ध्यातच शिक्षण सोडावं लागणाऱ्या कापसे यांनी सोन्या चांदीच्या जरीपासून बनणाऱ्या पैठणीचा ब्रँड कसा उभा केला याची डिटेल स्टोरी सांगते. बाळकृष्ण कापसे शेतकरी कुटुंबातले, ऊसतोड कामगार म्हणून काम करायचे. घरात सहा भावंड होती. सगळ्यांचं पोट भरण्यासाठी सगळ्यांनाच काम करावं लागत होतं. मग ही भावंड येवल्याला तालुक्याच्या ठिकाणी जाऊन शेणाच्या गोवऱ्या विकायचं काम करायची. त्या दरम्यान शाळा सुटली. दिवसभर कापसे कुटुंब गोवऱ्या थापण्याचं काम करत होतं. काही दिवसांनी मग बाळकृष्ण कापसे तालुक्याला गेले. तिथे एका पैठणीच्या दुकानात ते काम करू लागले. शिक्षण पूर्ण केलं आणि तिथंच त्यांनी आपल्या आयुष्यातली पहिली पैठणी बघितली. पैठणीच्या दुकानात पैठणी सेल करण्याचं काम त्यांच्याकडे होतं. त्यामुळे पैठणीचा पोत, पैठणीची जरी, तिच्यावरचं नक्षीकाम, कलर कॉम्बिनेशन या सगळ्याचा बाळकृष्ण कापसे यांना पैठणी विकता विकता चांगलाच अभ्यास केला होता. कापसे यांची मार्केटिंग स्टाईल सुद्धा चांगली होती. कापसे दुकान मालकाचे विश्वासू झाले. कामानिमित्त भारतभर ते विमानाने प्रवास करत होते, पण पगार किती होता तर फक्त दोन हजार रुपये. त्याच दरम्यान बाळकृष्ण कापसे यांचं लग्न झालं. दोन हजार रुपयामध्ये संसार कसा चालवणार म्हणून त्यांनी मालकाकडे पगार वाढवण्याची विनंती केली, पण मालकाने काही ऐकलं नाही. शेवटी कापसे यांनी वैतागून नोकरी सोडली. ते परत आपल्या गावी आले आणि त्यांनी शेती करायला सुरुवात केली. पण त्यांच्या काही मित्रांनी त्यांना पैठणीचा बिझनेस करण्याची आयडिया दिली. कापसे यांनी ती आयडिया मनावर घेतली आणि दोन हजार तीन मध्ये त्यांनी येवल्यात दोनशे स्क्वेअर फूटच्या जागेमध्ये पैठणीचं दुकान थाटलं. kapse paithani या नावाने. पैठणी तयार कशी केली जाते याचं सगळं तंत्र बाळकृष्ण यांना अवगत होतंच. बदलत्या ट्रेंडनुसार त्यांनी मग पैठणीच्या रंगात, डिझाईनमध्ये बदल केले. पारंपरिक पद्धतीपासून ते आधुनिक स्टाईलपर्यंत सगळ्या प्रकारच्या पैठणी आज त्यांच्या दुकानात आहेत. आज कापसे पैठणीचं kapse paithani foundation झालंय. अगदी पंधरा लाखापर्यंतच्या पैठणी त्यांच्या दुकानात आहेत. जसा दर्जा तशी किंमत. सोन्या चांदीच्या तारा वापरून पैठणीची जर विणली जाते. या पारंपरिक आणि विशिष्ट विणकामामुळे पैठणी आज देशभरात फेमस आहे. अंबानी, अदानी, टाटा सारख्या देशातल्या सर्वात श्रीमंत कुटुंबात सुद्धा कापसे यांनी बनवलेलीच पैठणी जाते आणि तेवढा डिमांड सुद्धा आहे. येवल्यात आज कापसे पैठणीचा मोठा ब्रँड आहे. त्यांची पैठणी म्हणजे ओरिजिनलच, एवढा लोकांचा विश्वास त्यांनी संपादन केलाय. दोन हजार अकरा मध्ये तर असं झालं की कापसे पैठणीचा विस्तार एवढा झाला इतका की पैसा शिल्लक राहू लागला आणि या पैशाचा आता करायचं काय हा विचार कापसे कुटुंबाच्या मनात येऊ लागला. अजून नवीन शोरूम उघडण्याचा विचार त्यांनी केला, पण शोरूम उघडलं तर पैसा अजून वाढणार होता. मग शेवटी त्यांच्या गावी बडगावला त्यांनी पैठणीचा कारखाना सुरू केला. त्यामुळे गावातल्या आदिवासी आणि गरीब घरातल्या बायकांना, मुलांना रोजगार मिळाला. सामान्य लोकांना परवडेल अशा किमतीत सुद्धा मग पैठणी विणल्या जाऊ लागली.
पैठणी विणणारे कारागीर कमी होत चालले होते, तेव्हा बाळकृष्ण कापसे यांनी पैठणी विणणारी एक नवीन पिढीच तयार केली. अंध मुकबधीर मुलांना सुद्धा त्यांनी पैठणी विणण्याचं ट्रेनिंग दिलं. ही मुलं अनाथ असतात, त्यांची घरं नसतात आणि लग्न झाली की त्यांना राहायला म्हणून शंभर वन बी एच के फ्लॅट सुद्धा कापसे यांनी बांधले आहेत. अगदी कुटुंबासारखी सगळेजण तिथं काम करतात. वीस हजार ते एक लाखापर्यंत त्यांना पगारही दिला जातो. बाळकृष्ण कापसे यांना लहानपणी जी मजुरी करावी लागली, हालाकीच्या परिस्थितीत जगावं लागलं, शाळा सोडावी लागली, या सगळ्याची त्यांना जाणीव होती आणि त्याच जाणीवेपोटी त्यांनी व्यवसायाला असं आगळं वेगळं रूप दिलं. कापसे फाउंडेशनची स्थापना करून गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत दिली, विधवा महिलांना स्वयंरोजगार प्रशिक्षण दिलं. अहिल्या नावाची गोशाळा सुद्धा त्यांनी उभारली, तिथं देशी गायींचं संगोपन केलं जातं. प्रकाश रिसर्च अँड ट्रस्टच्या माध्यमातून ग्रामीण विकासाचं मॉडेल त्यांनी तयार केलंय. त्यामुळेच आज कापसे ग्रुप फक्त पैठणीचा एक ब्रँड नाहीये, तर महाराष्ट्राच्या संस्कृतीची ती एक ओळख आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.